हाय फ्रेंड, हाय सगळ्यांना. मी बनवत आहे आज पनीरची भाजी. आता बघा मी पनीरची भाजी कसं बनवते. मी आलू आणि पनीर मिक्स बनवते, तुम्ही बघत राहा. एका हाताने कॅमेरा धरून मी सगळं करत आहे. मला खूप अवघड जाते पण करते. हे बघा कढीपत्ता, हा कढीपत्ता टाकलाय मध्ये मी. नंतर टाकायचं आहे आपल्याला कांदा. हे बघा कांदा. मित्रांनो, मी आज बनवत आहे पुरी भाजी. तुम्हाला वाटत असेल की आज पोळ्या करावं लागतात, पण मी पुरी भाजी का बनवते? कारण मला पुरी भाजी आवडते जास्त. पोळ्या पण मला आवडतात, पण घरामध्ये फारसं पोळ्या कोणी खात नाहीत आणि पुरी भाजी आमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडते. आता हे ना आपण मस्तपैकी भाजून घ्यायचा. इकडं बघा, मी इकडं ना पनीर ठेवलं आहे, कारण ना पनीर काही बायका उकळून घेतात, काही बायका तळून घेतात, पण मी उकळून घेते कारण मला उकळायला आवडतं. इथं बघा मी आलू चिरून ठेवलं आहे आणि इकडे मी टमाटर चिरून ठेवलं आहे, कारण पनीरच्या भाजीला जास्त टमाटर लागतं ना. आणि इकडे बघा मी पीठ मळून ठेवलं आहे, कारण मला पुरी बनवायची, अजून मी बनवली नाही, पण मला पुरी बनवायची. आता हे कांदा ना छान भाजायचा, भाजून मस्त लाल करून घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये ना हळद टाकायची जरा. एका हातानं करणं लय अवघड जाते. हे बघा मी हळद टाकली. आणि आता आपण ह्याच्यामध्ये मस्तपैकी टमाटर टाकू. आता हे सगळं एकदम मिक्स आणि छान भाजून घ्यायचं, कारण हे जेवढं छान भाजन ना तेवढं छान लागतं.
आणि तुम्ही बोलता की कढई एवढी काळी कशी, कारण लोखंडाची कढई काळीच असते. नाही तर बोलता की गया तू स्वच्छ करत नाही का? मी सगळं स्वच्छ करते, कारण मला स्वच्छ करायला खूप आवडतं. मी स्वतःला स्वच्छ नाही राहत, मी घराला पण एकदम स्वच्छ ठेवते, कारण मला ते घाण वगैरे आवडत नाही. पण ही लोखंडाची कढई आहे ना, त्यामुळं ना ही काळीच असते. आता बघा हे किती मस्त भाजत आलंय. भाजल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये ना सोललेले बटाटे टाकू. हे बटाटे जे आहेत ना ते टाकून देऊ मध्ये. इकडं आपलं उकळत पण आलंय. आता आपण गॅस बंद करू. आता ह्याच्यामध्ये टाकते मी थोडासा काळा मसाला. आणि मी तुम्हाला आधी पण सांगितलं की मी बाहेरचे मसाले नाही वापरत, कारण मला बाहेरचे मसाले नाही आवडत. मी जे काही करते ते मनानं करते. हे बघा मी काळा मसाला टाकलाय. आता हे सगळं मिक्स करून घेतलं मी. आता आपल्याला टाकायचं आहे लसणाची, अद्रकची आणि खोबऱ्याची खीस. खीस म्हणजे ओला मसाला. हे बघा मी थोडं टाकलंय. हे बघा हे अजून मिक्स करून घ्यायचं. हे आता छान भाजत पण आलंय बघा. अशी पद्धत तुम्ही तुमच्या घरी पण करू शकता, कारण ही भाजी खूप छान लागते. आणि तुम्ही पनीर न टाकता सुद्धा आलूची पण भाजी अशी करू शकता, कारण आलूची पण भाजी तुम्ही अशी जर केली ना तर खरंच खूप छान लागेल. मित्रांनो, जेवण फक्त मसाला टाकूनच चवदार होतं असं नाही, पण कुठलं बी जेवण जर आपण छान पद्धतीत केलं किंवा चांगल्या मनाने केलं तर ते खूप छान होतं. मग त्याच्यात काही टाकायची जर गरज नाही लागत, फक्त चांगल्या मनानं करावं, प्रत्येक वस्तू गोडच लागते.
आता बघा मी ह्याच्यामध्ये ना आलू सोडते. आलू म्हणजे बटाटा तुम्हाला तर माहीतच आहे. मी भरपूर जेवण करते, कारण शेजाऱ्यांना पण मी थोडंफार देते, कारण शेजाऱ्याला पण द्यावं लागतं ना. हे बघा, हे आता चांगलं मस्त मिक्स करून घ्यायचं. हे आता मस्त मिक्स झालंय, चांगल्या पद्धतीमध्ये मिक्स करून घेतलंय. आपल्याला ह्याच्यामध्ये कोथिंबीर पण सोडायची, पण कोथिंबीर आता नाही सोडायची. जेव्हा ही भाजी शिजत येईल ना तेव्हा कोथिंबीरमध्ये सोडायची, म्हणजे कोथिंबीरचा छान वास येतो. आता मी मध्ये सोडते पनीर. पनीरमध्ये पाणी पण आहे, तेच पाणी आपण ह्याच्यात टाकायचं. हे बघा, मी ते पाणी पण मध्ये सोडले. आता हे छान हलवून घ्यायचं. मी काळा मसाला जरासा टाकलाय मध्ये, आणि शिजत आल्याच्या नंतर मी जास्त मसाला टाकते, तोपर्यंत मी नाही टाकत. हे बघा मित्रांनो, झाली माझी भाजी तयार. आता वीस ते पंधरा मिनिटं ठेवायची, भाजी आपली तयार होते. मी तुम्हाला पुऱ्या करताना बी दाखवू शकले असते, पण मला कॅमेरा घ्यायला खूप अवघड होतं. त्यासाठी बाय मित्रांनो. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.